मित्रांनो नमस्कार. तर आज आपण निपुण आम्ही होणार निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रमामध्ये आपण लेखन सराव घेणार आहोत. इयत्ता तिसरी ते पाचवी लेखन अध्ययन क्षमता यामध्ये आपण काही आता तुम्हाला प्रणाली काही सोपे शब्द व सोपी जोडाक्षर युक्त एक वाक्य विरामचिन्हांसह व आकलनासह ऐकून योग्य गतीने तुम्ही सर्वजण लिहिणार आहात. तयार आहात सर्व? प्रणाली सांग बघू आणि तुम्ही व्यवस्थित ऐकून लिहिणार आहात.
त्याने मासे पकडायचा गळ उचलला आणि तो तळ्यावर मासे पकडण्यासाठी गेला.
टीचर, मी हे वाक्य आकलन करून, समजून घेऊन, पूर्णविराम देऊन लिहिले आहे.